तर मंडळी, आजच्या भागामध्ये आपण बहुगुणी आणि पौष्टिक असे शेंगदाणा आणि गुळाचे लाडू बनवणार आहोत बरं का. थंडीमध्ये सुद्धा उपयुक्त पडतात, शिवाय हिमोग्लोबिन जर कमी असेल तरीसुद्धा हे लाडू खूप फायदेशीर ठरतात. तसेच कॅल्शियम, प्रोटीनसुद्धा भरपूर असलेले असे लाडू आहेत आणि अवघ्या फक्त तीन साहित्यामध्ये बनवून तयार होतात. आणि पाहू शकताय छान अशी चकाकी आलेली आहे लाडवांवरती आणि अगदी पहिल्याच प्रयत्नात परफेक्ट बनतील जर तुम्ही ह्या पद्धतीने हे लाडू बनाल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी मी शेंगदाणे काढून घेतलेले आहेत आणि माझी लाडूबाई तर आद आधीच कामाला लागलेली होती, तिनं सुद्धा शेंगदाणे फोडायला मदत केले कारण तिला हे शेंगदाणे लाडू खायचे होते. मग काय, अशा प्रकारे मी या शेंगा सोलून घेतल्या आणि हे शेंगदाणे होते ते काढून घेतले. त्याच्यानंतर आता हे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर मी गॅसवरती तवा ठेवलेला आहे आणि तव्यामध्येच हे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. तर सतत हलवत राहून व्यवस्थितपणे हे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही कढईमध्ये भाजला तरीसुद्धा चालेल, मी शक्यतो तव्यामध्येच भाजते त्याच्यामुळे तव्यामध्येच भाजलेले आहेत. तर अशा प्रकारे एक चार ते पाच मिनिटात लो फ्लेमवरती आपल्याला हे शेंगदाणे व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. तर कमी जास्त वेळ लागू शकतो, एक चार पाच मिनिटामध्ये हे शेंगदाणे व्यवस्थित असे मी लो फ्लेमवरती भाजून घेतलेले आहेत. आता हे शेंगदाण्यांना थंड करून घ्यायचं आहे आपल्याला आणि नंतरच ह्याची साली काढून घ्यायची आहे. तर पाहू शकता हे शेंगदाणे मी एका सुपामध्ये घेतलेले आहेत आणि ह्याला थंड करून ह्याच्या साली आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर इथं मी शेंगदाण्याच्या साली काढलेल्या आहेत, थोड्या राहिलेल्या आहेत, अशा थोड्याफार राहिल्या तरीही लाडू बनवताना काही प्रॉब्लेम येणार नाही. त्याच्यानंतर इथं मी एक पाऊण कप होईल इतकं गूळ बारीक करून घेतलेला आहे. तर एका कपाच्या मेजरमेंटनं घ्यायचा आहे. तर मी दीड कप शेंगदाण्यांसाठी पाऊण कप गूळ वापरलेला आहे. आता गुळाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करा, म्हणजे जर जास्त गोड हवं असेल तर जास्त खाऊ शकता किंवा तुम्ही कमी खात असाल तर थोडं कमी गूळ वापरलं तरीसुद्धा चालेल. तर मी इथं दीड कपसाठी पाऊण कप गूळ वापरलेला आहे, म्हणजे जेवढे शेंगदाणे घेतलेले आहेत त्याचा अर्धा निम्मा भाग आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तर शेंगदाणे मी एका मिक्सरच्या भांड्यात घेऊन त्याला थोडं जाडसर आधी वाटून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर हे जे पाऊण वाटी गूळ घेतलेलं होतं ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि ह्याला गूळ आणि शेंगदाण्याला एकत्रित पल्स मोडवरती आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. पाहू शकताय अशा प्रकारे हे मिश्रण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एका बाउलमध्ये हे मी मिश्रण काढून घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित मिश्रण जे आहे ते हाताच्या साहाय्यानं एकत्रित करून घ्यायचं आहे आपल्याला आणि पाहू शकताय तुम्ही दाबल्यानंतरच ह्याचा गोळा होत आहे. तर असे सुद्धा तुम्ही लाडू वळू शकता आणि जर मिश्रण थोडं सुकं किंवा कोरडं पडलेलं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये तूपसुद्धा टाकू टाकू शकता. तर मी इथं <clears throat> थोडंसं तूप वितळून घेतलेलं आहे आणि एक दीड चमचा होईल इतकं तूप मी टाकलेलं आहे. आता तूप गरज असेल तरच टाका, मी अगदी दीड चमचा होईल इतकंच टाकलेलं आहे आणि त्याला हाताच्या साहाय्यानं अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे.
तर कधी कधी लाडू कोरडे होतात, त्यावेळेला तुपाचा तुम्ही थोडा कमी जास्त वापर करू शकता. तर इथं मी फक्त दीड चमचा तूप वापरलेला आहे आणि हाताच्या साहाय्याने फक्त लिंबू आकाराचे याचे आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत. आता लाडूबाईला सुद्धा माझ्या लाडू करायचे होते, तिचा सुद्धा हात मध्ये मध्ये तुम्हाला दिसतच असेल. तर अशा प्रकारे लिंबू आकाराचा मी लाडू वळून घेतलेला आहे आणि अगदी सहजपणे तयार होत आहे, तुम्हाला दिसतच असेल लाडू. त्याच्यानंतर लाडू बनल्यानंतर हातामध्ये थोडासा लाडू घोळवून घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे त्याच्यावरती छान अशी चकाकी येते आणि दिसायला तर अगदी छान दिसतात लाडू. तर अशा प्रकारे हातामध्येच हे लाडू घोळवून घ्यायचे आहेत आणि पाहू शकता छान अशी चकाकी या लाडवांवरती आलेली आहे. तर हा एक लाडू मी बनवून घेतलेला आहे आणि अशाच प्रकारे आपल्याला आणखीन एक मी लाडू बनवून दाखवते. अगदी लिंबू आकाराचेच बनवायचे, शेंगदाणा लाडू शक्यतो छोटेच बनवतात. त्याच्यानंतर दुसरासुद्धा लाडू मी त्याच पद्धतीनं बनवून घेतलेला आहे. अशा प्रकारे सुद्धा तुम्ही बनवू शकता लाडू. त्याच्यानंतर हातामध्ये थोडं घोळवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला छान अशी चकाकी येईल. आणि हा दुसरा लाडूसुद्धा होता तो आपला तयार झालेला आहे. तर मी हे दोन लाडू तयार करून तुम्हाला दाखवलेले आहेत आणि अशाच पद्धतीने मी सर्व लाडू बनवून घेणार आहे. तर पाहू शकता इथं मी सर्व मिश्रणाचे लाडू वळून घेतलेले आहेत, म्हणजे बनवून घेतलेले आहेत. तर या एवढ्या मिश्रणात माझे तेरा ते चौदा लहान मोठ्या आकाराचे लाडू बनवून तयार झालेले आहेत. तर अशा प्रकारे बहुगुणी पौष्टिक असे आपले शेंगदाणा आणि गुळाचे झटपट होणारे आणि अगदी तीन साहित्यामध्ये बनवून तयार होणारे लाडू तयार आहेत. तुम्ही नक्की ट्राय करा. शिवाय थंडीचा सुद्धा ऋतू चालू आहे, त्यामुळे हे लाडू जर तुमच्या घरातील सर्वांना करून दिला तर फायदेशीरसुद्धा आहेत आणि आवडतीलसुद्धा. चला तर मग पटकन ही शेंगदाणा आणि गुळाच्या लाडूची रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा कशी झालेली होती. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसह एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.